Mahur येथील श्री रेणुका माता मंदिर परिसरात आगामी काळात होऊ घातलेल्या विकास कामांचे नियोजन करताना आम्हा व्यापाऱ्यांच्या उदरनिर्वाहाला कुठलीही बाधा येणार नाही व आमच्या अधिकारावर गदा येणार नाही ही काळजी घ्या, अशी मागणी श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने तहसीलदार माहूर यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना पाठविलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. व्यापारी असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना पाठविलेल्या निवेदनात श्री रेणुका माता मंदिराच्या पायथ्याशी मागील साठ वर्षांपासून नोंदणीकृत एकशे दहा व्यापारी आपली दुकाने थाटून स्वतःची व कुटुंबाची उपजीविका भागवून भाविकांची सेवा करीत आहेत. एवढ्या प्रदीर्घ काळात व्यापार करीत असताना आम्हा व्यापाऱ्यावर अनेक नैसर्गिक व अनैसर्गिक आपत्ती आल्याचे त्यात म्हटले आहे. ही बाब लक्षात घेऊन तत्कालीन वनमंत्री बबनराव पाचपुते यांनी समस्यांचे निराकरण करण्यासाठी एकोणतीस डिसेंबर दोन हजार आठ रोजी नागपूर येथे व्यापाऱ्यांसह सर्व संबंधितांची बैठक घेऊन संवर्धन अधिनियम एकोणीसशे ऐंशी अन्वये विविध नमुन्यात प्रस्ताव सादर करण्याची सूचना केली होती. त्यानुसार एकोणतीस दोन दोन हजार नऊ रोजी उपवनसंरक्षक नांदेड यांच्या कार्यालयात तसा प्रस्ताव सादर केला गेला, परंतु आज पावे तो आम्हाला न्याय मिळाला नसल्याने आमचेवर अन्याय झाल्याची पीडा त्यात मांडली आहे.
शिवसेनेचे गटनेते दिवाकररावजी रावते हे माहूरला आले असताना आम्ही व्यापाऱ्यांनी त्यांना एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने रावते साहेबांनी नियम त्र्याण्णव अंतर्गत विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर तत्कालीन वनमंत्री बबनरावजी पाचपुते साहेबांनी आम्हा व्यापाऱ्यांचं समस्या जाणून त्याचे निराकरण करण्यासाठी सर्व संबंधितांची बैठक घेतली. त्या बैठकीत प्रस्ताव सादर करण्याचे आम्हाला सांगितले. त्यानुसार आम्ही डी एफ ओ कार्यालयात तो सदरचा प्रस्ताव सादर केला. त्यानंतर त्या प्रस्तावावर कुठलीही हालचाल होताना दिसलेली नसल्याने परत आम्ही मुंबई गाठली. मुंबईला जाऊन तत्कालीन वनमंत्री बबनरावजी पाचपुते साहेब यांना विनंती केली. परत त्यांनी डी एफ ओंना लेखी स्वरूपात कळवलं की बुवा यांचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला आपण पाठवा. तरीही त्या कार्यालयाने प्रस्ताव पाठवला नाही. पुन्हा परत आम्ही नागपूरला तत्कालीन वनमंत्री कैलासवासी पतंगरावजी कदमसाहेब यांची भेट घेतली. त्यांना आमचं गाऱ्हाणं मांडलं. त्यांनीही लेखी स्वरूपात डी एफ ओंना कळवलं की यांचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला पाठवा. आजपर्यंत तो प्रस्ताव त्याच कार्यालयात धूळ खात पडला असल्याने आम्हा व्यापाऱ्यावर अन्याय झालेला आहे. शासनाने ही बाब गांभीर्याने जाणून घ्यावी. तसंच या ठिकाणी जो विकास होईल त्या विकासात आम्हा व्यापाऱ्यांना कुठलाही त्रास होणार नाही, कुठलीही अडथ अडथळा निर्माण होणार नाही, आमचा उदरनिर्वाह त्यात भरडला जाणार नाही, ही खबरदारी शासनाने घ्यावी, एवढीच या निमित्ताने मी आपणास विनंती करतो.
तसेच भाविकांच्या सुविधेसाठी इथला सर्वांगीण विकास होणे अगत्याचे असून त्यासाठी आम्ही सुद्धा आग्रही आहोत अशी भावना व्यक्त करून तसे करीत असताना आमची उपजीविका व अधिकार बाधित होणार नाही ही काळजी घ्यावी अशी असोसिएशनने निवेदनाद्वारे विनंती केली आहे. निवेदनावर श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिगंबर रामकृष्ण घोगरे पाटील व सचिव संजय दत्तात्रय आराध्ये यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाच्या प्रती त्यांनी उपवनसंरक्षक नांदेड, सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट, सहाय्यक वनसंरक्षक किनवट, तहसीलदार व वनपरिक्षेत्र अधिकारी माहूर यांना दिले आहेत. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.